लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
औसा तालुक्यातील खरोसा येथील रेणुकादेवी मंदिरात घटस्थापना. कित्येक वर्षापासून पारंपरिक घटस्थापनेचा मान असलेले बाळासाहेब ईश्वर डोके यांच्या हस्ते घटस्थापना. लातूरच्या औसा तालुक्यातील खरोसा येथील रेणुका देवीचा नवरात्र उत्सव आजपासून सुरुवात असून नवरात्र उत्सवात खरोसासह पंचक्रोशीतील भाविक मनोभावे रेणुका देवीची पूजा करत साकडं घालतात. खरोसा येथील रेणुका देवी ही नवसाला पावणारी देवी असून नवरात्रीला भाविक रेणुका देवीची नवसपूर्ती करण्यासाठी व नवरात्रीत रेणुका देवीचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांची उपस्थिती बघायला मिळते. आज खरोसा येथील मानाचे भाविक बाळासाहेब ईश्वर डोके यांच्या परंपरा पिढ्यानपिढ्या चालत असलेली घटस्थापना व महापूजा संपन्न झाली. यावेळी बाळासाहेब डोके, अरुण डोके, राहुल डोके, विशाल डोके, विकास डोके, सरपंच प्रतिनिधी प्रशांत डोके, उपसरपंच विशाल क्षीरसागर, सरपंच अजय साळुंके, चेअरमन अमोल सांडूर, तानाजीराव जाधव, बाळासाहेब ईश्वर डोके, बाळासाहेब सांगवे, अशोक खरपडे, अंगदराव बिराजदार, संतोष बिराजदार, शिवशंकर सांगवे, माणिकराव तोडकर, राहुल डोके, प्रशांत राऊतराव, सागर तोडकर, संतोष मुसांडे, बालाजी जाधव, राहुल ईश्वर डोके, सुधाकर मुसांडे, इस्माईल महाराज, राहुल ईश्वर डोके, प्रशांत पाटील, महेश मुसांडे, पद्माकर मुसांडे, मधुकर मुसांडे, दीपक मुसांडे, अरुण डोके, विशाल डोके, विकास डोके सह खरोसा ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.